सतरा वर्षाच्या मुलाकडून सत्तावीस वर्षाच्या महिलेवर बलात्कार करण्यात आलाय. चाकूचा धाक दाखवत घरात घुसून त्यांना अत्याचार केलेत. पीडितेच्या तक्रारीवरून आरोपीवर अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वय पडताळणीच्या निकालानंतर पुढची कारवाई होणार असल्याचं कळतंय. मुंबईतील मानखुर्द इथं सतरा वर्षीय अल्पवयीन मुलानं सत्तावीस वर्षीय महिलेवर अत्याचार केल्याची घटना समोर येते. चाकूचा धाक दाखवत या मुलानं अत्याचार केल्याचं समजतंय. या प्रकरणी मानखुर्द पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं असून त्याला बाल सुधारगृहात पाठवण्यात आले. गृहिणी असलेली ही महिला तिच्या दोन मुलांसह घराच्या दरवाजाजवळ बसली होती. तिचा नवरा कामावर होता आणि तिच्या हालचालींवर लक्ष ठेवून असलेल्या आरोपीनं तिच्या घरात घुसून दरवाजा आतून बंद केला आणि चाकूचा धाक दाखवला. महिलेनं प्रतिकार केल्यास तिला आणि तिच्या मुलांना जीव मारण्याची धमकी देत तिच्यावर अत्याचार करण्यात आले. पीडितेच्या तक्रारीवरून आरोपीवर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला.